हे जिंकलाय, राज्य जिंकलंय. आता स्थानिक स्वराज्य संस्था आपल्याला जिंकायची आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगेन, यांना कायमची अद्दल घडवली पाहिजे. आणि भगवा दहशतवाद, इथं वारकरी आले, या वारकऱ्यांचा अपमान केला. त्यांच्या सरकारमध्ये पालघरमध्ये दोन साधूची हत्याकांड झालं. वारकऱ्यांवर वारकऱ्यांचा अपमान करण्याचं काम केलं. वारकऱ्यांवर हल्ला करण्याची हिंमत तुम्ही करता, हे कसलं तुमचं सरकार? आम्ही हिंदुत्व सोडलं नाही, हिंदुत्व सोडलं नाही. हिंदुत्व काय टी शर्ट काय बनियान आहे का, कधी काढायचं आणि कधी सोडायचं? हिंदुत्व हे बाळासाहेबांचं हिंदुत्व, गर्व से कौम हिंदू आहे म्हणण्याची हिंमत, ताकद कोणी दाखवली? बाळासाहेबांनी दाखवली आणि त्याचे आम्ही चेले आहोत. आणि आता मी हे सांगतो, यांचा मी मुद्दाम सन्मान केला. हे वारकरी, ही संत परंपरा आहे, हे कीर्तनकार, प्रवचनकार, पंढरपूरला लाखो वारकरी येतात. ही वारकरी महाराष्ट्राची ताकद आहे. आणि म्हणून या वारकऱ्याच्या केसालाही धक्का लावण्याची हिंमत कोणी करू नये. मी यापूर्वी देखील मुख्यमंत्री असतानाही बोललो, आजही बोलतो, या वारकऱ्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत, कारण हा वारकरी एक महाराष्ट्राची परंपरा. कुठं फेडणार हे पाप? आणि म्हणून हिंदू धर्माचा अपमान, सनातन धर्माचा अपमान, पण हा भगवा सनातन धर्माचा आहे, हा भगवा शिवरायांचा आहे, हा भगवा हिंदुत्वाचा आहे, भगवा त्यागाचा आहे. आणि म्हणून हे बघा, भगवा वादळ इथं पाहायला मिळत आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आज जेव्हा निवडणूक होती त्यावेळेस विखे पाटील, आपले विखे पाटलांनी लोणीवरून काय पाठवलं, जवळपास तीन तास तुमच्यापर्यंत पोहोचायला लागले. इथं समुद्र नाही संगमनेरला, पण इथं महाजनसागर लोटला होता, जनसागर.
भगवं वादळ इथं पाहायला मिळालं, भगवं वादळ. आणि म्हणून माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि लाडके भाऊ पण आहेत, लाडक्या भावानो, लाडके शेतकरी पण आहेत, लाडके ज्येष्ठ पण आहेत, या तुम्ही सर्वांनी या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चमत्कार घडवला आणि चाळीस वर्षाची मक्तेदारी सत्ता उलटवून पालटवून टाकली. आणि म्हणून मी माझ्या लाडक्या बहीण भावांचं, शेतकऱ्यांचं दर्शन इथं घ्यायला आलेलो आहे. तुमच्या समोर नतमस्तक व्हायला आलोय. मी पाहत होतो येताना रस्त्यावर तर माणसंच माणसं, जनसागर, घरामधून, बाल्कनीमधून, वर टेरेसवरून, सगळीकडून माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, ज्येष्ठ सगळे हात करत होते, स्वागत करत होते. हे सगळ्यांच्या नशिबात नसतं, सगळ्यांच्या नशिबात नसतं हे प्रेम. आणि म्हणून मी अमोलला विचारलं, अरे बाबा हे सगळे माणसं इकडेच आहेत, मग त्या मंडपात कोण आहे? बोले बोले मंडपात मंडप वसुंडून बाहेर भरून पडला आहे, मंडपात जागा नाही. आणि बघितलं मी तिथून येतानाच मंडप अगदी हे मानायला तयार नाही, कारण त्यांनी सरकार बनवली होती, पद वाटून घेतली होती, मंत्री पद वाटली होती, सगळं झालं होतं, फाईव्ह स्टार हॉटेल बुक केले होते. कारण लोकसभेत फेक नरेटिव्ह पसरवून संविधान खतरे में, संविधान बदलणार, आरक्षण जाणार, असं जाणार, तमकं जाणार म्हणून फेक नरेटिव्ह पसरून लोकसभेमध्ये जागा मिळवल्या. त्यांना वाटलं आता विधानसभेत सरकार आलंच. पण माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांची हॉटेल बिटेलची सगळी बुकिंग रद्द करून टाकली आणि त्यांना घरी पाठवलं.
घरी पाठवलं. तुम्हाला माहित आहे अमोल, तू आता चाळीस वर्षाची सत्ता उलटवून टाकली या सर्व लोकांच्या आशीर्वादाने. पण तुला मी सांगतो, दोन हजार बावीस मध्ये या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेशी ज्यांनी बेईमानी केली होती, शिवसेना भाजपा युतीला लोकांनी मतदान केलं, परंतु खुर्ची आणि सत्तेसाठी बाळासाहेबांच्या विरोधात बाळासाहेबांचे विचार तुडवून मोडून तोडून सत्ता मिळवली, खुर्ची मिळवली, काँग्रेसला सोबत घेऊन आणि या महा महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांचा, माता भगिनींचा, शेतकऱ्यांचा, बांधवांचा अपमान केला. शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचं पाप केलं. ती सत्ता या एकनाथ शिंदेने उलटवून पालटवून टाकली. टांगा पलटी घोडे फरार. आणि म्हणून अडीच वर्षात जे आपण काम केलं, अडीच वर्षामध्ये या महाराष्ट्राचा विकास केला, या राज्याला पुढे नेलं, या राज्यामध्ये लोकाभिमुख कल्याणकारी योजना आणल्या आणि म्हणून याची पोच पावती या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने दिली. मी विधानसभेच्या निवडणुकांच्या अगोदर माझ्या लाडक्या बहिणी